नको, राहू दे हेच. तुझ्याजवळ काय असलं तर घे. एका रुपयात मायले की दवाखान्यात चाललोय. कोण गेलतं का आमच्यासारखं? तर सीसीवरचे खाली या, लाईव्हला लाईक डन करा, सबस्क्राईब करून घ्या पटपट. नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. रणजित दादा, स्वागत आहे. कॉल केलता रणजित दादा, तुम्ही नाही उचलला 2 दिवस. हाय अरविंद दादा, हाय, नमस्कार. रणजित दादा, आता थोडंसं टायमिंग वाढलंय, जेवढं होतं ना तेवढं वाढलंय. चला सर्वांनी सीसीवरून या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 3 लाईक झालेत पण ती 3 कमेंट नाही आल्या. नमस्कार दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. रणजित दादा, अरविंद दादा, तुमचं पण स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी सीसीवरून या, कमेंट करा. आणि झालं का जेवण? गणेशाच्या आगमनाची तयारी कुठंपर्यंत आली आहे सगळ्यांची? कमेंट येऊ द्या पटपट ताईंनो दादांनो. सीसीवरचे मेंबर खाली या. रणजित दादा या, सीसीवरून खाली या. कामात असेल तर काय हरकत नाही, ठीक आहे, चालतंय. केला तेवढा support, thank you so much. Arvind दादा, जेवण झालं का? बोला पटपट. Thank you, thank you so much. 4 like झाले पण सीसीवर तर एकच मेंबर दिसतोय मला. चला सीसीवरचे खाली या पटपट, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. Thank you, thank you so much. सीसीवरचे खाली या. सचिन सुधीर कुलकर्णी ताई, हो का? नमस्कार सुधीर दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि कसे आहात तुम्ही सुधीर दादा? रणजित दादा, कसे आहात तुम्ही? चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सुधीर दादा, नवीन आहात तुम्ही चॅनलवर. आणि व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच सांग सुधीर दादा. सर्व दादांना तर आवडतातच, पण तुम्हाला स्पेशल विचारते कारण तुम्ही माझ्या लाईव्हवर नवीन गेस्ट आहे. मी एकदम मस्त. ओके, असंच मस्त राहा, खुश राहा, हसत राहा आणि मजा करत राहा. चला या सीसीवरून खाली या पटपट. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि कमेंटमध्ये बोला पटपट. आता चॅनल ग्रो होईल तुमचा. हो हो, thank you so much दादा. अहो फोन केलता मी, तुमचा लागलाच नाही आहे 2 दिवस. मग म्हटलं जाऊ दे, आपण लाईव्हमध्ये भेटले तर सांगू, नंतर स्पेशली कॉल करू. नंतर काय करायचंच झालं नाही, कामात होते. आता जरा तब्येत ठीक नाही, मग मी तिथं चाललो आहे दवाखान्यात आता गाडीवर दोघीजण. काय होतंय काय माहिती, जमतंय काय, फर्स्ट टाईम चाललो आहे आता.
आता होईल बऱ्यापैकी झाले. एवढंस होतं ना गेल्या वेळेस जेवढं होतं ना तेवढंच आलंय आता, जास्त नाही आलं. पण हो वाटतंय असा की वाढेल सर्वांच्या सपोर्टने, सर्वांच्या आशीर्वादाने. सीसीवरचे मेंबर, सर्व मेंबर सीसीवरून खाली या कृपया आणि लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बोला पटपट. आणि सर्वांचं जेवण झालं का? सर्वांचे गणेशाची तयारी झाली का? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणेशाचं आगमन होते थोड्या दिवस. हो वाढणार. Thank you, thank you Ranjit दादा. सॉरी तुमचं नाव घ्यायला लागतंय मला, पण मी काय बोलू शकते दुसरं. दादा म्हणलं तर सगळेच दादा आहे. आता मुलांकडे मोबाईल देऊ नका. हो नाही देणार, नाही देत ना, तेव्हापासून दिलाच नाही त्यांच्याकडे फोन, म्हणून तर एवढी प्रगती चालू आहे. एक दोन तीनच लाईव्ह घेतल्या, लगेच वाढलं. सीसीवरचे मेंबर बाकीचे खाली या सीसीवरून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझा प्लॅन कॉल लागत नाही, व्हॉट्सअप कॉल करत जा. बरोबर ठीक आहे. आओ दादा, यांच्याकडून एक मिस्टेक झाली आहे की यांनी 3 महिन्याचा रिचार्ज केलाय पण अनलिमिटेड नाही केला, 1 GBच डेटा येतो. मग तेवढा लाईव्ह घेण्यात आणि 1-2 व्हिडिओ बनवण्यातच जातो. नमस्कार आशाताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. हाय सरस्वती म्हणतात आशाताई. आशाताई लाईव्हला लाईक करा. Thank you so much. तुम्ही वेळात वेळ काढून माझी लाईव्ह जॉईन केली. कशी वाटते आशाताई माझी लाईव्ह नक्की सांगा. आणि आशाताई जेवण झालं का तुमचं? आणि सुधीर दादा म्हणतात जेवण आहे. हो दादा झाले जेवण. तुमचं झालं का सुधीर दादा? तब्येत ठीक नाही हो, आता दवाखान्यात जाणार आहे दीदीन मी. आमचे अनिल दादा गावी आहेत. हो आहेत, त्यांना मी म्हटले होते तुम्ही आलात ना तुमच्या साडूकडं आलात ना, तिथून आमचं घर जवळच आहे त्यांच्या साडूपासून, या म्हटलं त्यांना. काय करतेत काय माहिती, त्यांच्या मुलांना 10 दिवस सुट्टी आहे ना आता. मी आलो वेट. हा ठीक आहे ठीक आहे रणजित दादा, काय लाईक केले, thank you so much ताई. झाले तुमचं लाईक, thank you. हो माझं जेवण झालं. हो का, बरं बरं. दाजींनी म्हणण्यापेक्षा तुमच्या जावयाने मिस्टेक केली, 3 महिन्याचा रिचार्ज केला पण अनलिमिटेड नेट डाटा मारलाच नाही. एक लाईक मग कसं करायचं आता? मला लाईव्ह घ्यायला आणि 2-3 व्हिडिओ बनेपर्यंतच संपतो लगेच. तुम्ही गणपती बसवता का? हो बसवतो, आमचा सार्वजनिक गणपती असतो. सुधीर दादा मध्ये होऊन आहे. हो का सुधीर दादा? सुधीर दादा जेवण झालं का तुमचं आणि कसे आहात तुम्ही? सुधीर दादा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, एका शेतकरी ताईला सपोर्ट करा.
आणि तुमचा मोठे असाल तर माझ्या पाठीमागं तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या, ही स्वामींच्या चरणी माझी प्रार्थना असेल, दुसरं काही नाही बघा. आणि कसे आहात सर्वजण माझे लाईव्हचे मेंबर, यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? या सीसीवरून खाली आणि फोन करा, सॉरी, सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझं वडाफोन आयडिया कार्ड होतं, मी जिओचं कार्ड घेतलं आहे. हो का? आता फ्री भेटतं म्हणून का आशात आहे? रामकृष्ण हरी माऊली चंदूदादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा. आणि गाव कोणतं? आशाताई, अर्चनाताईंच्या गावात माझी मावशी आहे आणि माझं गाव सांगोल तालुक्यातच आहे, पारेगाव. आशाताई, तुम्ही कुठून आहात? या सर्वांनी सीसीवरून या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली गाडी चालू, आता आम्ही दोघी चाललो भुर्र. सुधीर दादा म्हणतात, ताई खूप सुंदर, खूप खूप सुंदर. Thank you Sudhir दादा. सुधीर दादा, चॅनलला सबस्क्राईब केलंय का? कमेंट येऊ द्या. दीदी चालवते गाडी, आता मी बसणार माग आयुषमध्ये तुमच्यासोबत बोलत. हा सुधीर, इकडं येऊ दे. हा बोला मुकेश दादा, बोला, बोलते तुमच्या सोबतच. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये मुकेश दादा. या सीसीवरचे मेंबर खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. खड्ड्यात नको घालू बाई, नाहीतर पाडशील मला. चला सीसीवरचे खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. बोला पटपट. लक्ष्मीताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे लक्ष्मीताई. Like done, thank you so much लक्ष्मीताई. हा मुकेश दादा बोला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला, सीसीवरून खाली या आणि कमेंट करा पटपट. पाडशील. लक्ष्मीताई या फिरायला, तुमच्या गावाला यायला लागलोय आम्ही. सुधीर दादा म्हणतायत ताई तुमचा नाही मिळू शकत दादा, नाही मिळू शकत.
आणि पाटील दादा म्हणतात ताई रणजित दादांना. हा, पाटील दादाच म्हणतात. अहो, रणजित दादांचं नाव, पाटील दादांचं नावच रणजित दादा आहे. लक्ष्मीताई, माझं गाव जुन्नर आहे. हो का आशाताई? बर बर, ठीक आहे. Thank you so much सांगितल्याबद्दल. जुन्नरमधून बोलताय, thank you so much माझ्यासोबत आशाताई. जेवण झाले का? हो, झाले ना मुकेश दादा, तुमचं झालं का जेवण? आणि लक्ष्मीताई, जेवण केले का ताई? हो लक्ष्मीताई, जेवण नाही केलं, तब्येत ठीक नव्हती ना, आता जाऊन आले आणि दीदीला म्हणलं चल बाई, मला बरं वाटे नाही, काय त्रास होतोय, कंबर दुखते, पाठ दुखते ना, आता चाललंय दवाखान्यात. आओ, हे काय तोंडाला बांधता पण नाही येत, तुमच्यासोबत बोलायचं आहे त्यामुळं सगळे केस लागले विस्कटायला. कुठं जात आहे? हॉस्पिटलला चाललंय मुकेश दादा. तुमची भाची आणि मी, भाची गाडी चालवते, मी बसले पाठीमागे आराम. आणि गाडी कोणती आहे? लुना, छोटी लुना, <laughs> छोटी लुना गाडी आहे मुकेश दादा. बोला बोला, कमेंट येऊ द्या पटपट. दिदे, बिड्डा असलं तर थांबव, जात असली तर नाही, नाही तर थांबव जाग्याला. स्कूटी आहे का? हा, स्कूटी नाही, लुना स्कूटी नसते. TVS scooty. हॉस्पिटलला पाऱ्यात जायला रस्ता लय खराब आहे ना, त्यामुळं. ताई बोला बोला, बोलते तुमच्या सोबतच बोलते.